नमस्कार मित्रांनो, आज मंगळवार 28 जानेवारी 2025. काल दुपारनंतर तुरीच्या दरात पुन्हा बदल पाहायला मिळालेले आहे, काहीशी वाढ पाहायला मिळालेली आहे. पहा व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली आहे 7327 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 7080 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 7250 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7392 रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली आहे 4224 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7600 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7900 रुपये. पुढील बाजार समिती आहे जळगाव. आवक आलेली आहे 13 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6100 रुपये, सर्वसाधारण दर 6300 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 6300 रुपये. पुढील बाजार समिती आहे गंगाखेड. आवक आलेली आहे 10 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7400 रुपये, सर्वसाधारण दर 7400 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 7450 रुपये. पुढील बाजार समिती आहे निलंगा. आवक आलेली आहे 218 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 7191 रुपये. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आलेली आहे 70 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 7100 रुपये.